स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी वर्षा तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वावरात उभी होती मी. हे पा, आता दिवस माळवाला आला, सहा वाजून गेले असेल बहुतेक. तर आता ऊन थोडं कमी, थोडं म्हणजे आता दिवसच माळवाला आला आणि ऊन जास्त लागू राहिलं आता एकसारखं, म्हणजे दुपारात लय ऊन लागतं. आता लय ऊन लागू राहिलं, उन्हाळा चालू होतं आणि पहिले एवढं ऊन नव्हतं लागत, आता या महिन्यात जास्त लागू राहिलं पहिल्यापेक्षा. तर आता इथं बंधाऱ्यापाशी उभी होती मी, मग मला ध्यान आलं, म्हणलं एखादा व्हिडिओ काढा हे एरंड्यावर, तर म्हणजे ते औषधाचे कामं आहेत त्याच्यामुळं सांगणं लावलं. म्हणजे एरंडाचं झाड तर प्रत्येकाच्या वावरात आहेच बंधाऱ्याला, तर मग आमच्या इथे बी आहे, म्हणजे राहतच ते झाडं, तसं काही नाही आडा उभी उगत्या आणि बी लावले ते उगत्या ते, असं नाही का चाला बा लावलं तर असं उगतं, असं बी उगते ते. तर आमची इथे आहे, इथे हे पाय एक कसे काही उपटून फेकले होते, मग ते एक राहिलं होतं, मग ते मोठं झालं त्याला लगे आता एरंड्या आल्या. तर चला म्हणलं तुम्हाला सांगू त्याचा फायदा काय तर. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बाई आमचं एरंड्याचं झाड आहे इथं, तर म्हणलं चला ते हे नाही होत का कांडं, तर मग त्याच्यासाठी लय काम येतं, म्हणजे काम म्हणजे ते बरंच होऊन जातं आपल्या, समजा दवाखान्यात बी जायची गरज नाही राहत, त्यानं डायरेक्ट बरं होऊन जातं. म्हणून सांगणं लावलं मी तुम्हाला. हे पाय एरंडे यायले त्याला, पण मग आता लहान लहान इल्या, म्हणजे कवळ्या अजून निबर झाले नाही त्या, म्हणजे व्हायला होत्या, पण मग काही बकऱ्याने ते खाल्ल्या आणि बकऱ्याला ते झाड खाऊ द्यायचं नाही, म्हणजे असं खाल्लं तर चालतं, कोणाला माहिती राहतं कोणाला नाही माहिती राहत, तर असं खाल्लं तर चालतं, पण मग येळा लागेल कधी नाही खाऊ द्यायचं. येळा लागल्या म्हणजे खायला लागलं कधी तर बकऱ्याला लागतं ते, येळा लागेल कधी खाल्लं तर, त्याच्यानं सांगणं लावलं येळा लागेल कधीच नाही खाऊ द्यायचं. तर मी सांगते तुम्हाला काय फायदा आहे ते, आपल्याला ते कांडं नाही होत का, म्हणजे व्हायचं तर नियम नाही राहत, कोणाला बी होऊ शकतं ते, झालं तर सांगता येत नाही, म्हणजे अचानक होतं ते बी काही आपल्याला विचारून होत नाही आणि कोणाला बी होऊ शकतं, त्याच्यानं सांगणं लावलं. म्हणजे मग ते जास्त तकलीफ म्हणजे त्याला झालं ना त्यालाच माहिती राहतं किती तकलीफ होती त्याची. आणि आपण दवाखान्यात जातो समजा, इकडे जातो तिकडे जातो, पण मग त्यानं काही बरं होत नाही, ते लवकर बरं नाही होत. आणि जर कधी हे लावलं तर लगट बरं होतं समजा, लगट जर आपल्याला असं वाटलं होऊ राहिलं बा जास्त तकलीफ होऊ राहिली, ताबडतोब कळतं ते बोटाला झालं तर, बोटाला म्हणजे असं नखाला होतं पुढे, तर मग ज्याला झालं त्याला ताबडतोब कळतं ते, दुखू राहिलं आपण म्हणतो दुखू राहिलो दुखू राहिलो बा, त्याच्याकडे पाहत नाही लवकर. आणि ते जास्त झालं तर मग लय तकलीफ होती, मग दवाखान्यात बिघन जातो आपण, पैसे किती बी लावलं तर मग ते बरं होत नाही. आमच्या इथे झालं तर एकदा दोनदा तर मग ते बरं झालं समजा, ते एरंड्यात बांधलं आणि बरं झालं. तर आम्ही की दवाखान्यात गेलतो दवाखान्यात, पण मग ते काही बरं होईनी, तर मग आम्हाला माहिती झालं तर मग तुम्हाला सांगू राहिली मी त्याचा काय फायदा आहे म्हणून सनी. तर त्यांना तकलीफ लय होती आणि पुन्हा रात्री झोप बी येत नाही, इतकी तकलीफ होती त्यानं. म्हणून म्हणलं तुम्हाला सांगा, कोणाचं जर कधी बरं होत असलं आपल्या येणं तर मग चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळं सांगणं लावलं मी. तर मग त्याला काय करायचं, एरंड्या राहते त्याला फोडून घ्यायचं. समजा कोणाला मी नाही राहत नाही, कोणाला समजा आपण असं सांगून देतो का बरं होतं बा, मग अर्धं सांगितलं की त्याच्या वेळा म्हणणं लावलं, अर्धं सांगितलं की मग कोणाला वाटतं कसं बांधायचं काय बांधायचं ते तर माहितीच राहत नाही. आणि आपण काय करतो सांगून देतो, मग ते दुसऱ्याला कधी एखाद्याला तकलीफ झाली तर माहिती नाही राहत ना कसं काय हो समजा कसं बांधायचं त्याला. तर त्याला काय करायचं, या रंड्या राहत्या त्या निब्बर राहत्या ना वाळ्याला राहत्या त्या फोडून घ्यायच्या. त्याच्यामधली गोडंबी राहते ती ढवळी गोडंबी राहते. मला सर्दी होईल थोडी त्याच्यामुळं असा आवाज येऊ राहिला. तर ती ढवळी गोडंबी राहते त्याला कुटून घ्यायचं. म्हणजे चार पाच काही काही मोठाल्या राहत्या की बारीक राहत्या. तर हे आमच्या इथं लई बारीक आहे, म्हणजे बारीक आहे त्या एरंड्या आणि काही काही मोठ्या मोठ्या राहत्या. तर त्याला कुटून घ्यायचं बारीक. कुटून घेतलं की त्याचं चाणकं करायचं एक बारीकसं, काय बी कुटाचं खलबत्त्यात गिलबत्त्यात बारीक कुटाचं. आणि मग त्याचं ते तेल तर राहतंच त्याच्यामध्ये, तर लगट चाणकं बनतं त्याचं. तर चाणकं बनवून लगट समजा कोमट कोमट बांधून द्यायचं. कोमट बांधलं की मग लगट समजा आपण काय नाही बांधतो ना तर थोडं पक्कं बांधायचं, मग त्याच्यामध्ये चरलं तर ते बरं होतं लवकर. आणि दवाखान्यात बी जायची गरज नाही राहत. समजा आपण तुम्ही दोनदा तीनदा बी करून बांधलं तर लगट समजा फरक पडतो, एक दोन रोजातच फरक पडतो, म्हणजे जास्त वेळ असलं तर. आणि कोणाकोणा समजा लगट कळालं समजा दुखू राहिलं आणि बांधलं कधी तर कोणाकोणाचं एकदा दोनदाच बांधलं तर बरं होऊन जातं. पण मग जास्त व्हायला असलं तर मग त्यांनी सांगता येत, पण मग कमी असलं तर त्याचं होतं बरं. तुम्ही म्हणशान तुम्ही म्हणलं होतं आणि आम्ही बांधलं बरं नाही झालं असं नाही, पण थोडी तकलीफ असली त्यावेळेसच बांधायचं, जास्त झाल्यावर नाही सांगता येत. कारण की जास्त झाल्यावर कोणाकोणाची डायरेक्ट बुटं चालल्या जातं, असं बेकार काम राहतं ते, दुखाचं सांगता येत नाही. पण जास्त तकलीफ नाही व्हायच्या पहिले सांगू राहिली मी, थोडं बी तकलीफ झाली तर बांधून पाहायचं, त्यानं लगड बरं होतं. पण मग जास्त कमी झालं तर मग ते नाही सांगता येत होतं की नाही होत. पण मग आम्ही थोडं असलं तेव्हाच बांधतो, समजा दुखायला लागलं तर लगटच लगट बांधलं तर लगट बरं होतं. आणि जास्त कधी झालं तर मग सांगता येईल होतं की नाही होत बा. पण मग कमी याच्यात बांधून पाहायचं जेवढं झालं तेवढं, कारण की ते दुखाचं काम राहायचं, चांगलं काम नाही राहत. त्याच्यानं चांगलं लावलं मी व्हिडिओ काढणं लावला. तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.